नीट पकड. नमस्कार मित्रांनो, माझं नाव योगेश आणि मी तुम्हाला अशा गोष्टी सांगतो ज्या तुम्ही लहानपणापासून आपली आजी आजोबांकडून ऐकत आलेले आहात आणि अशाच गोष्टी घेऊन आणि लोकांचे अनुभव मी तुम्हाला सांगत असतो. आणि असाच एक अनुभव आपण ऐकूया आपले मित्र सुमित यांच्याकडून.
तर आमचं आम्ही तालुका राजापूर लागतो, आमचं गाव धावलोले आहे. तर तू एवढ्या स्टोऱ्या टाकतो, तर मी म्हटलं माझी पण एक स्टोरी आहे ती सांगेल, रिअलवाली.
ओके.
तू हॉरर हॉरर टाकतो, chakwa टाकतो. मी तुझ्या चॅनलला फॉलो केलं तर मला लक्षात आलं की अरे ह्याला भेटून मला पण सांगितलं पाहिजे की काय गोष्टी असतात ज्या आमच्याकडे पण आहेत.
हां.
कोकणात अशा स्टोऱ्या पण आहेत ज्या तुम्ही अंगावर शहारे येतील अशा अशा स्टोऱ्या.
कोकणात जास्त. हं.
तर एक माझ्या लाईफमध्ये रिअल वाली स्टोरी, तेव्हा मी खूप म्हणजे दोन हजार एक या दोन हजारची गोष्ट आहे. तर आमच्या बाजूला एक राजू दादा होता. आमच्या इकडे कसं शेती करतो ना, आमच्या इकडे तांदूळ होतात आणि कणसं बोलतात, जी त्याची भाकरी म्हणजे पूर्वीचे बोलतात की त्याची भाकरी खाल्ली की माणूस दोन भाकरी खाऊन दिवस दिवस मोठी मोठी कामं करायचा, लेडीज असो जेंट्स असो.
हं. हो.
तर त्याचे त्याची राखण करण्यासाठी आम्हाला जायला लागतं संध्याकाळी, कारण प्राणी बिणी खायला येतात, डुक्कर बिक्कर त्रास देतात, म्हणून वाडीतले काही लोक असतात ते जातात.
ओके. हां.
तर त्यांच्यासोबत आमचा राजू दादा पण जायचा, कारण राजू दादा असं बघायला गेलं तर राजू दादा आमच्या वाडीचा एक लीडर लीडर टाईप होता. राजू दादा सोबत एकदा राजू दादा गेला संध्याकाळच्या टायमिंगला, मला म्हणतो जायचं आहे, बोललो चल मी पण येतो. मम्मीला माहित नाही, मी चोरून गेलो त्या दिवशी.
हं.
आणि त्या दिवशी मला चटक लागली की आपण पण गेलो पाहिजे.
हं.
आणि ऍक्च्युली लहान असल्यामुळे जास्ती करून मम्मीला मी बोलू शकत नाही, त्याच्यामुळे मी डायरिंग केली. मम्मीला म्हणतो मम्मी, आमच्या भाषेत ना, मम्मी माका जावचा, राजू दादा जाता तिकडे जावचा.
हं. हं.
पहिली तर मम्मीने मोठे डोळे केला, तुला तर माहित आहे आईची सवय, एकदा हा तर हा, नाही तर घरी बस, जाऊ नको बस.
हां, नाही तर नाही. हां.
एक दिवस गेला दोन, मी मग काय केलं माहिती, थोडं थोडं जेवण जरा कमी कमी द्यायचं, जरा बोलायचं, कारण मला माझ्या मनात तिकडे जायचं तर हाय.
हां.
आता एखादा लहान पोरगा कसा, मला खेळणं पाहिजे तर पाहिजे, या टायमिंगला माझी पण कंडिशन तीच होती, मला जायचं तर हाय, काहीतरी करायचं.
हां. काहीतरी नवीन करूया.
हा नवीन राजूदादा सोबत, कारण मी एक तासासाठी गेलो पण अलग वाटलं की सगळी लोक असतात, अरे तिकडे कोणतरी आला, तिकडे बॅटरी मार, ए बाबा इकडे आहे, असं ते माझ्या एक मनात बसलं की मी पण जाईन.
मजा.
अं, तर चार दिवसांनी मम्मी बोलली की याचं काय गरज नाही, तू जा एकदा राजूदा सोबत.
हां.
आणि ज्या दिवशी जातो मी गेलो लगेच राजूदा बोललो, राजूदा आपल्याला जायचं आहे. मम्मी हा बोलली.
हं.
मला म्हणते तुझी हाऊस बोलली हा, म्हणलं तयार केलो, चार दिवस लागले, पण हा बोलली.
नक्की झालं. राजूदाची ना मोठी एक बॅटरी होती, एवढी मोठी बॅटरी आहे होती.
हा.
तर त्या दिवशी मी बॅटरी घेऊन आलो, संध्याकाळी जेवलो पटापट. जेवताना कसं रे लक्ष नाही, मम्मी त्या दिवशी काय शुक्रवार होता, मच्छी होती, मला आठवत आहे मच्छी होती. मी ती मच्छी आवडीने खातो.
हा.
जे आमच्याकडे मच्छी असतात ना, आम्ही स्वतः पकडायला जातो, आमच्याकडे नदी जवळ आहे, स्वतः पकडून आणल्यावरती आम्ही ते बनवून खातो. तर मी आवडीने तीन चार मच्छ्या खातो. तर त्या दिवशी एकच मच्छी, जरासा रस्सा, एक चपाती, जरासं भात. मम्मी बोलते माका म्हणता माहित आहे तुका काय भूक नाही लागत, तुका जावचा. म्हणलं आहा, आणि लय खुश, आणि खूप खुशी भेटली.
हा, हा. होता असं.
राजाने बॅटरी आणली, ते राजूदा पण बॅटरी आणली ना, म्हणलं राजूदा मी घरी बॅटरी नेतो, येताना मी घेऊन येतो, आमच्या बाजूलाच घर.
हम्म.
म्हणून म्हणतो ठीक आहे घेऊन जा. घेऊन आलो आणि आमच्या बाजूला ना एक नदी आहे पर्या, म्हणजे तिकडे फक्त जे पावसाचं पाणी जमतं ना त्याच्यासाठी एक नदी आहे.
हम्म.
त्याच्या बाजूला ना ते एक झाड आहे, त्याला ए अशी गोल फळं येतात, त्याला ह्याचं झाड म्हणतात, कसलं ते, त्याला पूजा पण करतात त्याची, उंबर, उंबर, उंबर झाड बोलतात त्याला.
उंबर. उंबर.
अशी लालवाली फळं येतात, जास्ती करून पक्षी खातात तिकडे.
हा.
तर ते वाला झाड आहे ना, तिकडे लहानपणापासून बोललं जातं की तिकडे असं भूत असतं, तिकडे जाऊ नका बारा वाजता, दुपारी जाऊ नका, रात्री तिकडे एकटं जाऊ नका.
हा.
म्हणजे एक भीती, म्हणजे लहानपणापासून आम्हाला सांगितलं गेलंय की तिकडे जाऊ नका, भीती असते.
हा.
तर असं सांगितल्यावरती आपण तर ज- जवळ तर जायचंच नाही. आता मम्मी बोलली या घरातला कोण मोठा बोलला तर जाणार नाही, पण त्या दिवशी बॅटरी हातात आली म्हणजे आम्ही जवळ थोडं ना जाणार आहे, मी लांबून बघणार आहे.
हम्म. <laughs>
एक असं येते ना, आता एवढी मोठी बॅटरी आहे, मी जवळ नाही जाणार, मी लांबून मी लांबून बघेन काय आहे.
जरा हा जरा लावून बघूया त्याचा.
तर त्या दिवशी ठीक आहे ना, आता मम्मीने बुटं घेतली, मला स्वेटर घातलं आणि ती राजाची बॅटरी घेऊन मी गेलो.
एकदम क्लिअर रात्रीच.
आणि ते आता बोललो ना तुला उंबरचं झाड, तर ते कसं आहे, आमची गॅलरी आहे, इकडून असं रस्ता आहे आणि राजूदादा जे तिकडून जातो ना, त्यांची जी गॅस आहे, त्यांचं कशी माहिती आहे, ते जुनी गॅसीचं माहिती आहे तुला, जुने बनवायचे गोबर गॅस, तर त्यांची गॅस आहे, ते गोबर गॅस मधून लास्टला येतं ना सर्व गोबर, हा तिथून ते झाड दिसतं क्लिअर.
हा. गोबर गॅस. हा, वेस्टेज. क्लिअर.
आता ते एवढं मोठं बॅटरी आहे तर भाई छान आहे ना, आपल्यामध्ये डायरेक्ट आली भाई. मम्मी सांगते तिकडे जाऊ नको, लांबून तर बघेल काय आहे. अशी बॅटरी चालू केली, मारली रे असं, म्हणजे पहिली तिकडे नाही मारली त्या झाडाखाली, म्हणलं राजाराणी वरती आता ते असेच मारतात, म्हणलं आपण पण अशीच मारू.
हा. हा, प्रॅक्टिस करूया.
प्रॅक्टिस अशी फिरवली आणि मोठी बॅटरी ना ते राजवर्धने एका हाताने पकडायची आणि आपण असं मी दोन हाताने अशी पकड मारली मारली.
हा. दोन.
आणि ते झाड बोललो ना उंबर, त्याच्या तिथे गेलं आणि मांजर सारखं असे मला डो कोण होतं ते दिसलं नाही अजून, पण डोळे दिसतायत वाईट वाले बघ, अंगावरचे शहारे बघ कसे होतात.
आता पण येत आहे.
आता पण म्हणजे तेव्हाची गोष्ट, पण आता पण एक मी कधी असा विषय आला ना तर काढतो तो, आणि तो निघाला ना अंगावरची शहारे येतात.
हम्म.
अं, आमच्या इकडे काटे बोलतात, अंगावर काटे आहेत.
हा.
तर मी मारली बाय बॅटरी, मला दिसतंय समोर दोन डोळे दिसतायत.
मी लगेच मम्मीला आवाज दिला, कारण बाजूला मम्मी म्हटलं लवकर ये कोणतरी हा.
हा.
मम्मी म्हणता खरंय तुका आज एकदम खुशी झाली, काय जेवलंच नाही एक तर नाही, तुका खुशीमुळे काहीतरी दिसत असत.
<laughs>
ती तर म्हणणारच ना, कारण सकाळ माझ्या संध्याकाळपासून वागणंच चेंज झालं ना एकदम, घाय मला जायचंच आहे जायचंच आहे, जेवलं पण कमी.
हा. हा. जायचं आहे, जायचं जायचं.
मम्मीने दुर्लक्ष केलं. राजोदाला आवाज दिला, राजोदा म्हटलं हे बघ कोणतरी हा. राजोदान पण पहिल्यांदा लक्ष, नंतर मी दोनदा तीनदा बोलल्यावरती जसं की भेडिया बिडियाची ती गोष्ट माहित आहे, कोला आला आला, तर लास्टला ही लोक आली, मम्मी पण आली, राजोदा पण आला.
हा. हा, कोलाला.
पहिलं राजोदाला म्हणून मला म्हणतात आमच्या भाषेत कोण आहे दाखव, म्हणलं हे काय ह्या झाडाखाली बघ, हे बघ समोर बघ.
हम्म.
त्यांना बघितलं ना, अशी बॅटरी पकडून ना मी, मला म्हणतात तूच पकड.
हम्म.
आलो बाजू,
कोण नाही.
एक मारला बसवतच कशा म्हणतात कोण आता म्हटलं राजू तुका नाही दिसत, असं आहे का नाही दिसत. मम्मी बोल, मम्मी तू ये बघ. मम्मी पण इली. मम्मी म्हणता कोण नाही म्हणता. अरे म्हटलं तुमका दिसत नाही, माका दिसता समोर. हे दोघं जण नाहीच बोलतो, दिसतच नाही.
आणि ते तुझ्याकडेच बघत.
आणि ते बघतो मलाच दिसतंय जे समोर आहे ना, एवढं मोठे डोळे करून ते म्हणतात तुका नाही दिसत, माका दिसता समोर. ते म्हणतात काय जाऊ दे तुझी नाटका, बॅटरी बंद कर आणि तू जा, आणि ती पाण्याची बॉटल म्हणता विसरलाय बघ, ती घेऊन जा. पण मी पाण्याची बॉटल आणून गेलो, माझ्या मनात ना ते डोळेच तेच दिसतंय रे एक सारखं.
तेच.
की मी पण एक मनात विचार करायला लागलो, अरे कमालची गोष्ट आहे, मला दिसतंय, मम्मीला नाही दिसत आहे, राजूला नाही दिसतंय, मला दिसतंय, एवढे डोळे.
बाकीचे नाही.
ठीक आहे बोल. राजू म्हणतात चल जाऊया, लेट होती, बाकीचे सर्व आलेत, आम्ही गेलो.
हम्म.
म्हणजे बाकीचे सर्व आम्हाला आमची आम्ही खाली राहायचो ना नदीच्या साईडला, बाकीचे आमचा वर रस्ता आहे तिकडे भेटायचे.
हम्म.
सगळे भेटले तयार, सगळे आपले गप्पा गोष्टी करताय, कोण आपल्या दिवसभर जे होतं ते सांगत राहतं.
हम्म.
मी शांतच, मला ते डोळेच दिसतायत, तेच जे त्यांना दिसत नव्हते तेच मला दिसतायत तिथे.
हा. तिथे पण दिसत होते.
तिथे पण, कारण ते माझ्या डोळ्यासमोर होत. राजाने बॅटरी चालू केली की मला तेच दिसतायत, माझ्या डोळ्यासमोर तेच आहेत. जे दो झपाटले टाईप मध्ये असतात ना, ती सिस्टम माझी त्या टायमाला होती.
हा.
झपाटतं कसं कोण की तुला कुठलं काय शुद्ध नसतं, तू चकवा मारला की कसं फिरत राहतो, तशी करतो.
हा.
तरी पण सात साडेसातला आम्ही गेलेलो, नाही आठ वाजले जाईपर्यंत, आठ नऊ वाजेपर्यंत मला तेच. आणि साडेनऊ पर्यंत सगळे तिकडे असे म्हणजे साठी बांधलेली असायची लाकडाची, एक खाली झोपायचे, दोन वर, अशी इकडे आहे तिकडे अशी गोल असायचे, प्रत्येक जण तिकडे दोन दोन तीन तीन जण झोपायचे.
हम्म. हा.
मी, राजोदा आणि एक वाडीतला एक मुलगा होता. झोपायच्या टायमिंगला चादर बिदर आम्ही घेऊन गेलेलो ना, की तिकडे थोडंच झोपायचं, म्हणजे रात्री एक एक उठून बघणार की कोण आलाय काय शेतात.
हम्म. बघ, लक्ष ठेव.
तर मी मधीच झोपला थोडासा. अरे राजूदा हे बघ, म्हणजे आपण जाबडतो कधी स्वप्नात उठून, अरे राजूदा हे बघ, तुका नाही दिसत माका दिसता, अगे मम्मी हे बघ हे बघ हे बघ, असंच बोलतोय झोपेमध्ये.
झोपेमध्येच.
राजूदा म्हणतो याचं चाललंय काय, तिकडून झाल्यापासून हा हेच बोलतोय. राजूदाला त्या गोष्टी, हा राजूदाला त्या गोष्टीचा अनुभव होता ना, कारण ते लोक त्या गोष्टीमध्ये बोललो ना, आमच्या कोकणात अशी गोष्टी चालतात आणि ह्या गोष्टीला कोण मजाकमध्ये घेत नाही.
म्हणजे त्याला पण वाटलं की खरं आहे. हम्म. हम्म.
कारण त्यांना जरी छोटी गोष्ट तू जरी बोललास ना, मला तिकडे सावली दिसली, तरी तुझ्यावरून कोणतरी नारळ फिरवणार या तुला ते निकारे विकारे घेणार.
हम्म. हम्म.
सीन राजाचा समज, हा दुष्ट काढणे.
दृष्ट दृष्ट.
राजाचा समजला काहीतरी हाय. राजूदा बोलला, बाकीच्यांना बोलला मी ह्याला घेऊन घरी जातो, हा असं असं करतोय. सगळे बोलायला काय रे काय झाला तू असा का? म्हणलं माका कोणतं समोरच दिसता दोन डोळे, जा घेऊन, तुका आवाज तुझा बाकीचे म्हणतात पण तुझा आज खरा नाही, पहिल्यांदा तिकडे तुका आवाज लय मारीत.
हम्म.
आणि एक मनात भीती पण झाली, आता पहिल्यांदाच आलो ना असं गेलो, मम्मी गेलो होती मारणार पण.
पहिल्यांदा.
ठीक आहे गेलो घरी, गेलेलो अकरा वाजले, घरी गेलो, पप्पाने दरवाजा खोलला, म्हणतो कोण? राजू म्हणता मी. मम्मी घाबरली, राजूदादा आला म्हणजे माझा पोरगा राजूदा सोबत गेलाय ना.
हा. पोरगा गेलाय.
मम्मीने पटकन दरवाजा खोलला, म्हणतो काय रे? म्हणता हो एका घेऊन येलो. म्हणता काय? मम्मी म्हणता काय झाला? अहो म्हणता बाई हो एका अजून डोळेच दिसतात म्हणता ते. ठीक आहे म्हणता जा. राजूदा गेला, मम्मीने हातरून घातलं आणि झोपलो, शांत झोपलो, दोन मिनिटं शांत झोपलो. परत चालू, मम्मी हे बघ डोळे, मम्मी डोळे. मम्मी समजली, आता आता शहारे बघशील ना अंगावरती.
अरे वा.
मम्मी समजली की याचं बाय काम तमाम झालं काहीतरी. मम्मीने लगेच, आमचं कसं संध्याकाळनंतर हे बघ अंगावर झूम केलं ना, हे पूर्ण शहारे दिसत अंगावर.
हम्म हम्म. हा.
मम्मी समजली. <laughs> मम्मीने लगेच, आमचे कसे संध्याकाळी जेवण झालं होते चूल बंद असते, त्याचे निकारे येतात.
हम्म.
आणि पहिली काय ते कौलाची घरं नसत, पहिले असे गोल असायचे, त्याला कोना बोलतात, नळा नळा बोलायचे, नळा, असे गोल टाईप असायचे.
हा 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 हा. माहित आहे, समजलं.
हा तसं मला त्याच्यामध्ये मम्मीने चूल पेटवली, निकारे झाले, त्याच्यामध्ये काहीतरी टाकलं, निकारे घेतले, दोनदा फिरवलं आणि गेली. आणि बाहेर गेली आणि काय ते बोलली आणि शिव्या दिले, तरी शांत नाही. परत एकदा केलं. मग मला तीन चार वाजता झोप लागली आणि मला आठवतंय त्याच्यानंतर मला कधीच राजूदादा सोबत नाही पाठवला आणि कोणासोबत नाही. हा लाईफचा माझ्या रिअल वाला अनुभव की काही गोष्ट म्हणतात की भूत नसतात, तर असं म्हणून चालत नाही.
हा.
कारण का माहितीये, कारण जेव्हा आपण प्रत्यक्षात ती गोष्ट अनुभवतो, आता जसं की तुझे व्हिडिओ काय मी बघतो, तसं बाकीच्यांना वाटतं की अरे नाही हा काहीतरी स्टोऱ्या टाकतो, पण आता तुझे व्हिडिओ बघतो तेव्हा मला ती अनुभव येतो की अरे हा फॅक्ट खरा आहे.
हा.
पण ज्याच्या लाईफमध्ये झाला नाही, जे आता मुंबईत आहेत त्यांना माहित नाही, ते लोक असंच म्हणणार अरे नाही रे हा लाईक या ह्याच्यासाठी व्हिडिओ टाकतोय.
असं हा, त्याला काय माहिती नाही.
पण तू जे करतोयस ना रिअल वाले, आता जी मी स्टोरी सांगली ही रिअल वाले, कारण माझ्या लाईफमध्ये मी हा याच्यामध्ये काहीच चेंज म्हणजे असं नाही की हे अजून एक स्टोरी आहे, जेव्हा आपण पुढच्या टायमिंगला जेव्हा तुला वेळ असेल तेव्हा ती नक्की सांगू.
हम्म. सोबत झालेला आहे ना अनुभव. ओके, नक्की सांगू. आणि तुम्ही स्टोरी सांगितल्याबद्दल धन्यवाद.
तुझा धन्यवाद की एवढंच स्टोरी सांगायला.
आणि परत भेटू आपण.
चल.
चला मग.